नमस्कार, मी सोपान बेताल, पास महाराष्ट्र न्यूज, नागपूर हिंगणा येथून. रामदासजी आठवले साहेब यांचा औपचारिक प्रचार दौरा नागपूर येथील हिंगणा तालुका वानाडोंगरी येथे कार्यकर्ते हजारो कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अनेकांनी निवेदन दिले आणि आपली पक्षाची व्यथा या दौऱ्यामध्ये मांडली. त्यामध्ये मागील दहा वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून रिपब्लिकन पार्टीने मैत्री केली, परंतु या मैत्रीची झळ स्थानिक कार्यकर्त्यांना पोचली. दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीने एकही ग्रामपंचायतचा सरपंच पद, ग्रामपंचायत सदस्यपद, पंचायत समिती सदस्यपद, सभापती, उपसभापती, जिल्हा परिषद, नगरसेवक, नगराध्यक्ष असा कुठलाही एकही पक्ष एकही कार्यकर्त्याला रिपब्लिकन पक्षाच्या समाविष्ट करून घेतलेले नाही. त्यामुळे नवीन उभी होणारी रिपब्लिकन चळवळीचे नेतृत्व याला खिंडार बसलेली आहे आणि म्हणून आठवले साहेबांना या दौऱ्यामध्ये स्पष्ट कार्यकर्त्यांनी सांगितले की जर ग्रामीण भागामध्ये अशीच परिस्थिती राहिली तर हा रिपब्लिकन पक्ष देशधडाडीला लागेल आणि कुठलेही नवीन कार्यकर्ते जुडणार नाही. तेव्हा या लोकसभेमध्ये, या विधानसभेमध्ये पक्षाचे कार्यकर्ता रिपब्लिकन पक्षासोबत प्रामाणिक आहे, परंतु भागीदारी येणाऱ्या निवडणुकांमध्ये जर रिपब्लिकन पक्षाला समाविष्ट करून घेत नसेल तर येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष भारतीय जनता पक्षाला स पक्षाला कुठलाही कुठलीही मदत करणार नाही, असं स्पष्ट या दौऱ्यामध्ये कार्यकर्त्यांनी आठवले साहेबांपाशी आपल्या व्यथा मांडल्या. आणि लवकरच एम I D C हा पट्टा कामगारांचा पट्टा आहे, मजुरांचा पट्टा आहे, हातावर आणणाऱ्या पानावर खाणाऱ्या लोकांचा पट्टा आहे, परंतु मागील चाळीस वर्षापासून या ठिकाणी मकान पट्टा कुठल्याही सरकारने दिलेले नाही, परंतु प्रत्येक प्रत्येक स सरकारने प्रत्येक नेत्यांनी निवडणुकीमध्ये मालकी हक्क पट्टा देण्याचे आश्वासन दिले, परंतु अजूनही कुठेही पट्टा मिळालेला नाही, कुणालाही पट्टा दिलेला नाही. यासाठी Republican Party of India Athawale गट हा आक्रमक होऊन लवकरच सव्वीस जानेवारीपासून अभियान चालवून हे आंदोलन तीव्र करून जेलभरोचे आंदोलनसुद्धा रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे, असे यावेळी कार्यकर्त्यांनी आठवले साहेबाला सांगितले. आठवले साहेबांनी म्हटले की पक्षाची ताकद वाढा वाढवा.
आणि यामुळे आता रिपब्लिकन पक्ष हिंगणा विधानसभामध्ये आपली स्पष्ट भूमिका घेऊन वंचित, शोषित, पीडितांचा आवाज मजबूत करणार आहे. बघत राहा पास महाराष्ट्र न्यूज. पुन्हा एक मोडवर. धन्यवाद. मी सोपान बेताल, नागपूर, महाराष्ट्र.